नमस्कार मंडळी, welcome back to our channel. स्वागत आहे तुमचं शाकंबरी पाककृती A1 रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक, पौष्टिक, गावाकडची आणि अतिशय चविष्ट व हेल्दी रेसिपी, आळूची भाजी. ही भाजी महाराष्ट्रात आणि दक्षिण भारतात फार प्रसिद्ध आहे. चला तर मग लागणाऱ्या साहित्याकडे नजर टाकूया. बारीक चिरलेली आळूची पानं व त्याची देठं, 2 मध्यम आकाराचे कांदे, 2 टोमॅटो, मोहरी, जिरे, हिंग, लाल तिखट, हळद, गरम मसाला, धने जिरे पावडर. चला भाजी बनवायला सुरुवात करूया. ही आहेत आळूची पानं, ताजी, हिरवीगार आणि पोषण मूल्यांनी भरलेली. ह्या पानांमध्ये फायबर्स, आयर्न्स हे भरपूर प्रमाणात असतात. ह्या पानांना इंग्लिशमध्ये टॅरो लीव्ज म्हणतात. ही पानं दिसायला जितकी सुंदर, चवीलाही तितकीच भन्नाट. ही आळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता त्याची देठं आणि पानं वेगळी करा. अशा प्रकारे सगळी पानं आणि देठं चिरून घ्या. आता आळूची पानं अशा प्रकारे बारीक चिरून घ्या. इथे सगळी पानं मी चिरून घेतलेली आहेत. आता ह्या देठांच्या अशा साली काढायच्या आहेत. सगळ्या साली निघाल्या नाहीत तरी चालेल, पण शक्य होईल तेवढ्या साली काढून घ्या. आपण ही भाजी देठांच्या साली न काढता पण करू शकतो, पण साल असेल तर भाजी शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून आपण जमेल तेवढं देठांच्या साली काढूनच ही भाजी करतोय. सगळ्या देठांच्या साली काढून झाल्यात. आता हे बारीक बारीक चिरून घ्या.
आळूच्या पानांमध्ये भरपूर आयर्न, फायबर्स आणि ही भाजी पचनासाठी उपयुक्त, हृदयासाठी आरोग्यदायी आहे. कांदा बारीक चिरून घ्या. त्याचप्रमाणे टोमॅटो पण बारीक चिरून घ्या. आता कढईत तेल गरम करा. तेल गरम झालं की त्यात मोहरी टाका. मोहरी छान तडतडली की जिरे टाका. चिरलेला कांदा टाकून छान परतवा. कांदा थोडासा लालसर झाला की टोमॅटो टाका. आता थोडं हिंग टाका. एका बाउलमध्ये लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा धने जिरे पावडर, पाव चमचा गरम मसाला हे सर्व मसाले एकत्र भाजलेल्या कांदा टोमॅटोमध्ये घाला. सगळं व्यवस्थित मिक्स करून त्यात चिरलेली पानं व आळूच्या पानांची देठं घालून मिक्स करा. चवीनुसार मीठ, थोडा गूळ घाला.
चव शब्दात नाही सांगता येत, ती फक्त अनुभवता येते. अशाच पारंपरिक जेवणातून आपण आपली माती, आपली ओळख जपतो. एका बाजूला फुगलेली ज्वारीची गरम भाकरी आणि दुसऱ्या बाजूला मऊ, रसदार, चविष्ट आळूची भाजी. आता कढईवर झाकण ठेवून 8-10 मिनिटे वाफ आणा. खरं सांगायचं तर हे जेवण नाही, ही तर आहे आठवणींची थाळी, प्रेमाने सजलेली, मायेने भरलेली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. हे बघा, फुगलेली छान भाकरी भाजत आहे. कसली मस्त फुगली आहे, अगदी परफेक्ट. आता ही भाजी आपण वाढतोय गरमागरम ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी सोबत किंवा चपातीसोबत. बघा ना, किती भारी कॉम्बिनेशन दिसतंय. ही गरमागरम भाकरी आळूच्या भाजीसोबत खायला म्हणजे खरंच स्वर्गसुख. असंच छान छान पारंपरिक रेसिपीसाठी भेटत राहू शाकंबरी पाककृती A1 रेसिपीवर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.